नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 42 साईजला आपण बाही कटिंग कसे केले पाहिजे. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, मोठे बाही असल्याच्या नंतर कशा पद्धतीने आकार द्यायचा किंवा मोंढा किती घ्यायचा, घडी कितीची घ्यायची, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सविस्तर बघा. चला तर आपण सगळ्यात अगोदर मोंढा किती आहे आपण हे चेक करू. मी 42 साईजचा हा ब्लाऊज कट केला आहे. मी फुल व्हिडिओ याचा Blouse Finishing ह्या चॅनलला यूट्यूबवर अपलोड केला आहे आणि फेसबुकला पण अपलोड केला आहे. फेसबुकला अकाउंट आहे माझं वंदना गायकवाड ह्या नावाने, तर नक्कीच चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कटिंग लक्षात येईल का ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग कशी झाली. तर आता आपण मोंढ्यासाठी चेक करू, जवळजवळ घडी आपल्याला किती घ्यायची. तर असं माप बसते तिरकं 9 इंच, 9 इंच माप घ्यायचे. आता याच्यातून एवढा ब्लाऊज पीस उरलेला होता, तर मग मी अगोदर घडी कशी घेते ते लक्षात घ्या. आता भरपूर सारा कपडा उरलाय, तर मग मी घडी अशा पद्धतीने जरी घेतली तरी चालते. मी अगोदर कट करते, एक लाईन एकसारखं कट करून घेणार. आता दोन बाहीची कटिंग एक सोबत आपल्याला करायची, तर हे दोन लेअर आणि हे दोन लेअर म्हणजे एक सोबत आपली दोन्ही बाही कटिंग होऊन जाते. तर परत एकदा थोडंसं मला खालीवर वाटते किंवा फिनिशिंग सोबत वाटत नाही, तर मग मी परत एकदा थोडासा कपडा कट करते. आता काय करणार, बाही जेवढी आहे कस्टमरची तेवढी घ्यायची. तर कस्टमरची बाही आहे 5 इंच, तर 5मध्ये आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे. 6 इंचाची बाही घेतली, घडी आली आपली 9ची, त्याच्यामध्ये 1.5 इंच आपला मिक्स करा. तर हे दोन्ही लाईन आपण सरळ घेऊ, बघू शकतात. आता उंची 5ची आली तर आपण 6ची घेतली, 6ची पण एक लाईन आपण सरळ घेऊ. आता कस्टमरचा दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला. दंडघेर आहे 6.5 इंच, 6.5, त्याच्यामध्ये तुम्ही 1.5 किंवा 2 इंच ठेवू शकतात लुजिंगसाठी. घडी व्यवस्थित ठेवा, लुजिंगसाठी ठेवलंय. आता समोरच्या बाजूने जो आपला मोंढ्याकडून बाजू असेल ते जवळजवळ 2.75 इंच जरी घेतला तरी चालतंय. आणि नंतर मग आकार द्या, आकार द्यायला पण सोपा आहे. तर इथं आपला 2 इंच शिलाई मार्जिन आलेली आणि अशा पद्धतीने आपली बाही ही पूर्ण झाली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.